सर्वांना नमस्कार. काल मी तो करार प्रेमाचा हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. ही कथा तुम्हाला बऱ्यापैकी आवडलेली दिसतेय. तुमच्या पर प्रतिसादाबद्दल धन्यवाद. करार प्रेमाचा या कथेचा पुढचा भाग मी घेऊन आले आहे, जिथे सई आणि विराज यांच्यातील तणाव आणि विराजच्या भूतकाळातील गुपिते उलगडायला सुरुवात होते. चला तर मग कथेकडे वळूयात. करार प्रेमाचा भाग दोन. जखमा जुन्या आणि वेदना नव्या. विराजचा तो रागीट अवतार पाहून सईच्या हातातून तो फोटो खाली पडला. काचेची फ्रेम कडाडत फुटली आणि त्या शांत खोलीत तो आवाज घुमला. विराज वेगाने पुढे आला आणि त्याने तो फोटो जमिनीवरून उचलला. त्याच्या हातात काचेचा एक छोटा तुकडा लागला आणि रक्त येऊ लागलं त्यातून, पण त्याला त्याचं भान नव्हतं. मी मी तुला सांगितलं होतं ना सई, माझ्या वैयक्तिक गोष्टीपासून लांब राहायचं. मग हा फोटो हातात घेण्याची तुझी हिंमत कशी झाली?" विराजचा आवाज रागाने थरथरत होता. सई घाबरली होती, पण तिने स्वतःला सावरलं. मी मी फक्त साफसफाई करत होते विराज. आणि तिचा हात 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 कापलाय. आधी आधी त्याला मलम लावू दे." ती पुढे सरसावली. "नको, लांब राहा माझ्यापासून." विराजने ओरडून सांगितले आणि तो फोटो घेऊन तरातरा खोलीबाहेर निघून गेला. सई तिथेच सुन्न उभी राहिली. त्या एका फोटोमुळे विराज इतका अस्वस्थ झाला. ती मुलगी नक्की कोण होती? सौभाग्यदान म्हणून स्वीकारलेल्या या नात्यात आता भीतीची छटा मिसळली होती. आजींचा खुलासा. रात्री जेवणाच्या टेबलावर प्रचंड शांतता होती. विराज जेवायला आलाच नाही. आजींनी सईचा पडलेला चेहरा पाहिला आणि त्यांना परिस्थितीचा अंदाज आला. जेवण झाल्यावर आजींनी सईला बागेत बोलावले. "सई, विराजवर राग धरू नकोस गं पोरी. तो मनातून वाईट नाहीये. फक्त परिस्थितीने त्याला असं बनवलंय." आजींनी सईचा हात हातात घेतला. "आजी, तो फोटो, ती मुलगी कोण होती?" सईने हळूच विचारलं. आजींनी एक दीर्घ श्वास सोडला.
ती तन्वी होती. विराजचं पहिलं आणि शेवटचं प्रेम. कॉलेजमध्ये असल्यापासून दोघं एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. लग्नाचं सगळं ठरलं होतं. पण लग्नाच्या दोन दिवसाआधी तन्वीने विराजला सोडून एका श्रीमंत उद्योजकाच्या मुलाशी लग्न केलं. तिने जाताना विराजला सांगितलं की प्रेम वगैरे सगळं खोटं असतं. प्रेम वगैरे सगळं खोटं असतं. पैशाचा श्रेष्ठ असतो. त्या दिवसापासून विराजचा प्रेमावरचा विश्वास उडाला. त्याने स्वतःला कामात झाकून झोकून दिलं. पण त्याचं मन दगडासारखं झालं. सईला आता विराजच्या वागण्यामागचं कारण समजलं होतं. तो करारावर लग्न का करत होता? त्याला लग्नाचं वावडं साजतं. जे सगळं आता स्पष्ट झालं होतं. तो केवळ एका जखमेला जपून जगत होता. हळुवार स्पर्श. मध्यरात्री सईला तहान लागली म्हणून ती खाली आली. तिला विराजच्या खोलीचा दरवाजा उघडला दिसला उघडा दिसला. आत डोकावून पाहिले तर विराज खुर्चीतून गेला होता. त्याच्या हाताला लावलेली पट्टी रक्ताने भिजली होती. सईला राहवलं नाही. तिने हळूच फर्स्ट एड बॉक्स आणला. ती त्याच्या जवळ गेली आणि अगदी सावधपणे त्याची जुनी पट्टी काढू लागली. विराज झोपेत होता. पण त्याच्या कपाळावर आट्या होत्या. सईने औषध लावलं होतं तेव्हा तो थोडा विव्हळला. "तन्वी, का केलंस असं?" विराज झोपेत पुटपुटला. सईचं हृदय पिळवटून निघालं. तिने हळूच त्याच्या कपाळावर हात ठेवला. "शांत व्हा विराज, सगळं ठीक होईल." ती नकळत पुटपुटली. तिच्या स्पर्शात काहीतरी जादू होती की काय कळेना, पण विराजच्या कपाळावरच्या आट्या निवळल्या आणि तो शांत झोपला. सईने मलमपट्टी पूर्ण केली आणि ती जायला निघाली. पण विराजने झोपेतच तिचा हात पकडला. तो घट्ट पकडून होता, जणू कोणीतरी त्याला सोडून जाईल अशी त्याला भीती वाटत होती. सई तिथेच जमिनीवर टेकून बसली आणि कधी तिचा डोळा लागला तिला समजलंच नाही. नवी सकाळ, नवा संघर्ष. सकाळी जेव्हा सूर्याची किरणे खिडकीतून आत आली तेव्हा विराजला जाग आली. त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्या हाताला धरून बसलंय. त्याने खाली पाहिलं तर सई जमिनीवर बसून त्याच्या हाताला धरून झोपली होती.
तिच्या चेहऱ्यावर एक निरागस शांतता होती. विराजने काही क्षण तिच्याकडे पाहिले. त्याच्या मनातील कडक भिंत थोडीशी थरथरली. पण लगेच त्याला तन्वीचे शब्द आठवले आणि त्याने आपला हात झटकून मागे घेतला. सई दचकून जागी झाली. "सॉरी, मी ते रात्री तुमची पट्टी बदलायला आले होते," ती अडखळत म्हणाली. "हे बघ सई, सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस. आपण एका करारात आहोत, हे विसरू नकोस." "माझ्या जखमा भरायला मला कोणाच्या मदतीची गरज नाहीये," विराज कठोरपणे म्हणाला आणि बाथरूममध्ये निघून गेला. सईला वाईट वाटलं, पण तिने आता हार मानण्याचं हार न मानण्याचं ठरवलं होतं. तिला जाणवलं होतं की विराजच्या रागामागे एक लहान मूल लपलंय, ज्याला प्रेमाची भूक आहे. एक अनपेक्षित वळण. दुपारी सईला तिच्या बाबांच्या हॉस्पिटलमधून फोन आला. "सई, तुझे बाबा आता शुद्धीवर आले आहेत आणि ते तुला भेटायला बोलवत आहेत." सई आनंदाने उडाली. तिला लगेच हॉस्पिटलला जायचं होतं. तिने विराजला फोन केला, पण त्याने फोन उचलला नाही. शेवटी तिने त्याला मेसेज केला आणि ती टॅक्सीने हॉस्पिटलला निघाली. तिथे पोहोचल्यावर सई तिथे पोहोचल्यावर बाबांना पाहून तिला रडू कोसळलं. सई, तू इतकी महागडी कशी साडी सई, तू इतकी महागडी साडी कशी नेसली आहेस? आणि तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र, हे काय आहे सई? बाबांनी क्षीण आवाजात विचारलं. सईकडे उत्तर नव्हतं. तिला भीती वाटली की जर तिने कराराबद्दल सांगितलं तर बाबांना धक्का बसेल. तेवढ्यात मागून एक खंबीर आवाज आला, "बाबा, सई आता माझी पत्नी आहे. आम्ही लग्न केलंय." सईने मागे वळून पाहिलं. विराज तिथे उभा होता. त्याच्या हातात फुलांचा गुच्छ आणि फळांची टोपली होती. तो बाबांच्या जवळ गेला आणि त्याने त्यांचे आशीर्वाद घेतले. "विराज, तुम्ही इथे?" सई आश्चर्याने म्हणाली. विराजने त्या तिच्याकडे पाहिलं आणि एक हलकं स्मित केलं, जे सईने पहिल्यांदाच पाहिलं होतं. माझ्या पत्नीचे वडील आज शुद्धीवर आलेत, मग मी कसं येणार नाही? पण हे नाटक होतं की विराज खरोखर बदल बदलत होता? आणि.